मालवण समुद्र किनाऱ्यावरचा छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला. पंतप्रधानांच्या हस्ते डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये झालं होतं अनावरण. विरोधकांकडून चौकशीची मागणी. शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर वैभव नाईकांकडून पीडब्ल्यूडी विभागाची तोडफोड. या प्रकरणी गुन्हा नोंद न झाल्यास तीव्र आंदोलन छेडू, ठाकरेंच्या शिवसेनेचा इशारा. शिवरायांच्या पुतळ्याच्या दुरवस्थेबाबत नौदलाला पत्र लिहिलं होतं. सार्वजनिक बांधकाम खात्याचं नौदलाकडे बोट, तर नव्यानं महाराजांचा पुतळा उभा करू, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. बदलापूरच्या आदर्श शाळेतील पंधरा दिवसांचं सीसीटीव्ही फुटेज गायब. पुराव्यांची छेडछाड झाल्याचा दाट संशय. वर्ग शिक्षिका, मुख्याध्यापिका आणि व्यवस्थापनावर पॉक्सो अंतर्गत कारवाई होणार. मुख्यमंत्री शाळेत पहारा देत बसणार का की पोलीस अधीक्षक आरोपीच्या घरी जाऊन बसणार? बदलापूर प्रकरणावरून शिवसेना आमदार संजय गायकवाडांचं उद्धट विधान. मुख्यमंत्र्यांकडून मुंबई गोवा महामार्गाची पाहणी. खड्ड्यांबाबत एकनाथ शिंदे आक्रमक. संबंधित कंत्राटदारांवर कारवाईचे आदेश. गणेशोत्सवापूर्वी महामार्ग खड्डेमुक्त होणार, शिंदेंचं आश्वासन. मुंबईतील विधानसभेच्या जागांवरून महायुतीत रस्सीखेच. छत्तीस पैकी वीस जागांवर भाजपचा दावा. बरोबरीच्या जागा मिळवण्यासाठी शिंदेंची सेना आक्रमक. संभाजीनगरमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि भाजप कार्यकर्ते आमने सामने. आदित्य ठाकरेंच्या दौऱ्याला विरोध केल्यानं ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आक्रमक. पोलिसांकडून लाठीचार्ज.